गांधी
प्रभाग क्रमांक चार ड मध्ये अपक्ष उमेदवार डॉक्टर महेश कुमार कांबळे यांच्या प्रचार रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद. मिरज शहरातील प्रभाग क्रमांक चार ड मध्ये अपक्ष उमेदवार डॉक्टर महेश कुमार कांबळे यांच्या प्रचार रॅलीला नागरिक व कार्यकर्त्यांचा मोठ्या प्रमाणावर उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या रॅली दरम्यान डॉक्टर कांबळे यांनी मतदारांशी थेट संवाद साधत आगामी निवडणुकीत लिफाफा या चिन्हावर मतदान करण्याचे आवाहन केले. प्रचार रॅली सुरुवात टाकळी रोड येथील गणेश मंदिरात नारळ वाढून करण्यात आली. त्यानंतर सावंत प्लॉटसह परिसरातील विविध भागातून रॅली काढत प्रचार करण्यात आला. यावेळी लिफाफा चिन्हाचे झेंडे हातात घेऊन कार्यकर्ते व समर्थक मोठ्या उत्साहात सहभागी झाले होते. प्रस्थापित उमेदवारांच्या विरोधात एक सक्षम व खंबीर नेतृत्व म्हणून डॉक्टर कांबळे पुढे आल्याने नागरिकांमध्ये नवचैतन्य दिसून आले. रॅली दरम्यान हलगी, ढोल ताशे तसेच फटाक्यांच्या आतिषबाजीमुळे संपूर्ण परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. नागरिकांचा वाढता पाठिंबा पाहता निवडणूक लढतीत रंगत वाढत असल्याचे चित्र स्पष्टपणे दिसून आले.
आज प्रभाग चारच्या निवडणुकीच्या प्रचारादरम्यान आमचा जो सावंत प्लॉट टाकळी रोडच्या गणेशाच्या चरणी आपला माथा टेकून आज आम्ही प्रचाराची या रस्त्याला सुरुवात केलेली आहे आणि आज इकडच्या नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. प्रत्येकाला बदल अपेक्षित आहे. या प्रस्थापितांशी दोन हात करणारा, प्रस्थापितांच्या विरोधात लढणारा एक चांगला उमेदवार ह्या सर्व जनतेला अपेक्षित होता आणि तो माझ्या रूपानं प्रभाग चार ड मध्ये या सर्वांना मिळाल्यामुळं इथली जनता पूर्ण पूर्ण आनंदित आहे. या प्रभाग चारच्या मतदारांना विनंती करतो की प्रभाग चार ड मध्ये मी उभा आहे, माझं चिन्ह लिफाफा आहे. तसेच प्रभाग चारच्या नागरिकांनी दुसऱ्यांना मतं टाकताना सुद्धा विचार करून मतं टाका. आज प्रस्थापितांनी आपल्याला गृहीत धरायचं ठरवलंय, त्यामुळं आपण आपली जी काही भूमिका आहे ती समोर जरी येत नसला तरी तुम्ही मताच्या रूपाने दाखवून निश्चितपणाने या प्रभाग चार मध्ये इतिहास घडवावा अशी मी सर्व या मतदार बंधू भगिनींना हाता हात जोडून विनंती करतो.